नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सुद्धा देण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं समजा हे जे प्रश्न आहेत हे तुमच्या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत आणि तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरे देत आहात. मित्रांनो, यावरून लक्षात येईल की तुमचा कितपत अभ्यास झालाय. शेवटी कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही किती प्रश्नांची उत्तरे ही बरोबर दिलेली आहेत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, सध्या आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला. आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोण आहेत? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, दत्तात्रय भरणे हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री. पुढचा आपला प्रश्न पहा, मानव विकास निर्देशांक अहवाल दोन हजार पंचवीस नुसार जगात भारताचा कितवा क्रमांक आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, कितवा क्रमांक लागतो आपल्या भारताचा मानव विकास निर्देशांक अहवाल दोन हजार पंचवीस नुसार? तर एकशे तीसवा क्रमांक आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. भारतातील नवीन चौऱ्याण्णवे रामसर स्थळ कोणते बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या भारतातील चौऱ्याण्णवे रामसर स्थळ हे गोगाबिल तलाव हे बनलेले आहे. कुठे आहे मित्रांनो हे? तर बिहारमधील कटिहार या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून आपल्या भारताने कोणते ऑपरेशन राबवले होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? याचे आन्सर सर्वांनाच माहिती असेल. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून आपल्या भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलेले आहे. ऑप्शन क्रमांक इथे दुसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारत जगातील कितव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनली आहे? तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भारत जगातील कितव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनलेली आहे? तर चौथ्या क्रमांकाची. नुकतेच भारतीय हवाई दलातून कोणते लढाऊ विमान निवृत्त झाले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? चला पटकन आन्सर द्या. तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. भारतीय हवाई दलातून मिग ट्वेंटी वन हे लढाऊ विमान हे निवृत्त झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला मागील अकरा महिन्याचे म्हणजे जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची संपूर्ण चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत, जसे की पुरस्कार, सन्मान, महत्त्वाच्या नियुक्त्या, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे ऑपरेशन्स असे बरेचसे टॉपिक तुम्हाला या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल.
तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, म्हणजे तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण बनले आहेत? तर कोण आहेत मित्रांनो आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर? तर शुभांशु शुक्ला हे आहेत. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. भारताचे नवीन पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, कोण बनलेले आहेत आपल्या भारताचे नवीन पंधरावे उपराष्ट्रपती? तर सी पी राधाकृष्णन हे बनलेले आहेत. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. महिला क्रिकेट विश्वकप दोन हजार पंचवीसचा विजेता कोणता देश बनला आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. महिला क्रिकेट विश्वकप दोन हजार पंचवीसचा विजेता हा आपला भारत देश बनला आहे. दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कुणाला देण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ऑप्शन्स पहा, यापैकी कोणता आन्सर करेक्ट आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला देण्यात आला? तर राम सुतार यांना देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार हा आपल्या भारतातील कोणत्या स्वयंसेवी संस्थेला देण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या संस्थेला देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार? तर हा एज्युकेट गर्ल्स यांना देण्यात आलेला आहे, या संस्थेला देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. दोन हजार पंचवीसच्या आसियान शिखर परिषदेचे आयोजन हे कोणत्या देशात करण्यात आले होते? तर कुठे करण्यात आलेले आहे मित्रांनो याचे आयोजन? ऑप्शन्स पहा, कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. मलेशिया या देशामध्ये या शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. चला पुढचा प्रश्न आहे आपला, अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस हे कोठे पार पडले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? कुठे पार पडलेले आहे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे? तर हे पार पडलेले आहे शिर्डी या ठिकाणी. चला पुढचा आपला प्रश्न आहे, मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून घ्या. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील हे आहेत.
भारताचे नवीन सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोण आहेत आपल्या भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त? तर ज्ञानेश कुमार हे आहेत. सध्या महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोण आहेत मित्रांनो महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, राहुल नार्वेकर हे आहेत महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पैकी कोण बनलेले आहेत आपल्या महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल? तर आचार्य देवव्रत हे बनलेले आहेत मित्रांनो. यांच्या आधी कोण होते? तर सी पी राधाकृष्णन होते, पण ते आता आपल्या भारताचे उपराष्ट्रपती बनलेले आहेत सी पी राधाकृष्णन. आणि आपल्या महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल हे आचार्य देवव्रत हे बनलेले आहेत. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. आसामची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची घोषणा करण्यात आली आहे? तर पहा मित्रांनो, आसामची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची घोषणा झाली? तर ऑप्शन्स पहा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, दिब्रुगड या शहराची घोषणा करण्यात आलेली आहे आसामची दुसरी राजधानी म्हणून. भारतातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता बनला आहे? तर पहा मित्रांनो, कोणता जिल्हा बनला आहे आपल्या भारतातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा? तर छत्तीसगडमधील बालोद हा जिल्हा बनलेला आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे.
पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे ज्याने समान नागरी संहिता लागू केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. या ठिकाणी समान नागरी संहिता लागू करण्यात आलेली आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये देशातील पहिले भिकारी मुक्त शहर कोणते बनले आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मे दोन हजार पंचवीसमध्ये देशातील पहिले भिकारी मुक्त शहर हे इंदोर हे शहर बनले आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. मृत्यूचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मृत्यूचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य हे कर्नाटक राज्य बनलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.